Hello, welcome to S T A V Jeans and Fancy Sarees. नमस्कार मैत्रिणींनो, आज सुंदर असा डेली वेअरसाठी साडीचा ऑप्शन मी तुमच्यासाठी ऑफर प्राईजला घेऊन आलेली आहे. sadi अतिशय सुंदर आहे. एक sadi मी वेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. sadi रेग्युलरसाठी सुंदर असा हा साडीचा ऑप्शन आहे. sadi तुम्ही पाहू शकता. साडीवरती छोटी छोटी अशी डॉलर बुट्टी दिलेली आहे आणि साडीच्या पदराच्या बाजूला जसा काठपदरमध्ये मुनिया बॉर्डर असतो तसा मुनिया बॉर्डर दिलेला आहे आणि साडीला पूर्णपणे लेस पट्टी दिलेली आहे. त्याचबरोबर साडीच्या पदराच्या बाजूला खालच्या बाजूला असे वेल्वेटमध्ये पट्टी दिलेली आहे. दोन पट्ट्या दिलेल्या आहेत आणि मध्ये एक डॉलर बुट्टी दिलेली आहे आणि त्यावरती छोटे छोटे असे स्टोन दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर साडीला दोन्ही बाजूला सुंदर असे टसल्स दिलेले आहेत. हे पहा, एक sadi मी वेअर केलेली आहे, तुम्ही तुमच्या लक्षात येईल साडीची, त्यावरून तुम्हाला पूर्णपणे कल्पना येईल. हे पहा, अतिशय सुंदर अशी ही sadi आहे आणि पदरावरती सुंदर असे हे फ्लावर्सचे डिझाईन दिलेले आहेत. हे पहा, रेग्युलरसाठी स्वस्त आणि मस्त असा हा साडीचा ऑप्शन आहे. यामध्ये तुम्हाला मी एक वेअर केला पॅटर्न आणि अजून एक पॅटर्न असे दोन डिझाईन आणि सेम सूत मिळेल. सूत अतिशय मऊ आहे, अंगाबरोबर चापून चोपून बसणार आहे. चला तर आपण यातले कलर पाहूया. हा पहा, सुंदर असा हा कलर आहे, मल्टी कलर आहेत थोडक्यात यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि असे हे टसल्स दिलेले आहेत साडीला. रेग्युलरसाठी पटकन वेअर करता येईल अशी ही sadi आहे. त्यानंतर वाव, सुंदर असा हा मी वेअर केलेला सेम पॅटर्न, फक्त कलर चेंज, पिंक कलर आहे बघा. सुंदर असे डायमंड्स दिल्यामुळे साडीला एक वेगळा लुक आलेला आहे. हा पहा, हा एक वेगळा डिझाईनमध्ये हा एक पॅटर्न आहे आणि पुढचा वाव, सुंदर असा हा येलो आणि त्यामध्ये मध्ये मध्ये मिक्स रेड आणि हा चॉकलेटी शेड आहे. पहा, अतिशय सुंदर मऊ अशी मी हातात घेतलेली आहे sadi, तुम्ही पाहू शकता. अतिशय मऊ अशी ही ही sadi आहे, अंगाबरोबर चापून चोपून बसणार आहे. तुम्ही सहजपणे कुठेही जाताना पटकन. तर यामध्ये दो जे दोन पॅटर्न मी तुम्हाला दाखवले त्याचे पोस्टर्स दाखवते. हा पहा, मी वेअर केलेला बुट्ट्यांमध्ये, डॉलर बुट्ट्यांमध्ये हा एक पॅटर्न आहे आणि दुसरा जो मल्टी कलरमध्ये मी दाखवला तर तो एक पॅटर्न आहे. तर असे हे दोन पॅटर्न आहेत. पहा, सेम सेम पीस मी तुम्हाला दाखवते, त्यावरून तुम्हाला साडीची कल्पना येईल.
आणि हे पहा, तर फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये ही sadi तुम्हाला मिळणार आहे. sadi जर तुम्हाला आवडली तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती जाऊन याचं ऑनलाईन बुकिंग करू शकता किंवा शॉपमध्ये येऊन सुद्धा तुम्ही या साडीची खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला, इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. तसेच आपला यूट्यूब चॅनेल आहे तर या चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला हा व्हिडिओ किंवा आपले जे इतरही व्हिडिओ आहेत ते पाहून आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. त्याचबरोबर तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा आम्हाला अवश्य सांगा. Bye bye.